जय गिरनारी. नमस्कार. Junagadh स्टेशन समोरील सरदार पटेल दरवाजासमोरून मी आता जात आहे. बघा, या दरवाजाचं वास्तुशिल्प किती जुन्या काळातलं आहे. संध्याकाळच्या रोषणाईमध्ये हा दरवाजा अतिशय सुंदर दिसतो. कधी आलात तर संध्याकाळी इथे येऊन नक्की बघा. गिरनारला जात असताना भवनाथ प्रवेशद्वार आपल्याला लागतंय. तिथून आतमध्ये आल्यावर बघा, हे असं परिक्रमावासी असे चालताना दिसत आहेत. रूमवर जाऊन मी सामान ठेवलं आणि लगेच निघाले ते दामोदर कुंड पाहण्यासाठी. आणि आज तुम्हाला या व्लॉगमध्ये दामोदर कुंड आणि मुचकुंद गुफा कशी आहे ते दाखवणार आहे. चला तर आपण भेट देऊया. आहा, इथे आहेत काठियावाडी पापड. या जत्रेमध्ये हर तऱ्हेचे प्रकार आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध असतातच. एका गावातली जत्रा कशी असते तशीच ही जत्रा आहे. फक्त इथे ते पाळणे अथवा लहान मुलांसाठी खेळणी असं नाही दिसत आहे, परंतु परिक्रमावासियांना जे जे गरजेचं आहे ते सारं काही इथल्या जत्रेमध्ये दिसतंय. आपण आलो आहोत आता दामोदर कुंड या स्थानावरती. दामोदर कुंड हे हिंदू मान्यतेनुसार पवित्र तलावांपैकी एक आहेच आणि भारतातील गिरनार पर्वताच्या अगदी पायथ्याशी असलेलं हे कुंड आहे. गिरनार पर्वतावर चढण्यासाठी दामोदर कुंडापासूनच पहिल्या पायरीची सुरुवात होते आणि या कुंडात स्नान करूनच गिरनार यात्रा सुरू करतात, अन्यथा ही यात्रा पूर्णच होत नाही अशी मान्यता आहे. दामोदर कुंड या तीर्थाबद्दल पौराणिक कथा अशी की ब्रह्मदेवांनी यज्ञाकरिता समस्त देवलोक ऋषी मुनींना येथे आमंत्रित केले होते आणि सर्वांनी त्यावेळेस स्नानाकरिता आपल्या तीर्थस्थळाची इच्छा व्यक्त केली आणि असे असताना ब्रह्मदेवांनी समस्त नदी सरोवर इथल्या तीर्थजलांना एकत्रित येण्यास आमंत्रित केले. त्यानंतर हे दिव्य कुंड तयार झाले आणि या कुंडासच दामोदर कुंड असे नाव मिळाले. हिंदू प्रेतांचे अंत्यसंस्कार केल्यानंतर या मृत आत्म्यांना मोक्ष मिळेल या श्रद्धेने उरलेल्या अस्थींचे विसर्जन या दामोदर कुंडामध्येच करतात. आणि याचं कारण असं की तलावाच्या पाण्यामध्ये हाडे विरघळण्याचे गुणधर्म आहेत. हे कुंड 257 फूट लांब आणि 50 फूट रुंद आहे आणि खाली 5 फूट खोल आहे. अनेक पूजापाठ, पितृकार्य इथे होताना आपल्याला दिसतात. दामोदर कुंडाच्या दक्षिण दिशेला म्हणजेच मागच्या बाजूला आपल्याला दोन मंदिरं दिसत आहेत. त्यातलं पहिलं आहे भगवान श्री राधा दामोदरजी आणि दुसरे श्री रेवती बलदेवजी. या दोघांची प्राचीन मंदिरं आहेत. भक्तगण आधी दामोदर कुंडामध्ये स्नान करूनच या मंदिरात पूजाविधीसाठी प्रवेश करतात.
दामोदर कुंड आणि 15व्या शतकातील प्रसिद्ध गुजराती कवी आणि श्रीकृष्णाचे निस्सीम भक्त नरसिंह मेहताजींच्या जीवनाशी अत्यंत निकटचे नाते आहे. आपण पाहतोय थोर कवी नरसिंह मेहता यांची ही प्रसन्न भावमुद्रा. नरसिंह मेहता रोज या दामोदर कुंडात स्नान करीत होते. स्नान करून श्रीकृष्णाला आपले पूजा अर्पण केल्यानंतर या स्थानावर बसून त्यांनी अनेक प्रार्थना आणि कवितांची रचना केलेली आहे. श्रीकृष्णाने नरसिंह मेहतांवर प्रसन्न होऊन या स्थानावरती त्यांच्या गळ्यामध्ये पुष्पमाळ घातली होती. या मंदिरामधलं मध्यवर्ती मंदिर हे श्री राधा आणि दामोदर म्हणजेच श्री कृष्ण यांना समर्पित आहे. या मंदिरात कृष्णाची मूर्ती विष्णूच्या स्वरूपामध्ये अवतरित आहे. चार हस्त असलेल्या या मूर्तीला एका हातामध्ये शंख, चकती, गदा आणि कमळ असे हे धारण केलेले आहेत आणि मूर्ती अत्यंत सुंदर दिसते. श्री भगवान कृष्णाच्या वंशजाने म्हणजेच वज्रनाभ यांच्या करकमलाद्वारेच या मंदिरातल्या मूर्ती स्थापित करण्यात आल्या आहेत. इथेच दुसरे मंदिर दिसते ते भगवान बलराम आणि त्यांची पत्नी रेवती यांना हे मंदिर समर्पित आहे. या मंदिराचे क्षेत्रफळ 32 एकर इतकं असून संपूर्ण मंदिर बलुआ दगडामध्ये साकारलेलं आहे आणि आपण पाहतोय तो ध्वज निज मंदिराच्या शिखरावरचा आहे. मंदिरात 32 चाप आणि 84 सुंदर रचना केलेले खांब आहेत. या वास्तूमध्ये एक वेगळीच ऊर्जा, शांतता आणि समाधान लाभतंय. तुम्ही गुरुशिखराचं दर्शन घ्यायला गिरनारला याल तेव्हा या दामोदर कुंडाजवळ जरूर दर्शनाला या. मंदिराच्या नैऋत्य दिशेलाच चिंतामणी गणेशाची सुंदर सुबक अशी मूर्ती आहे, तिचं देखील आपण दर्शन घेऊ. श्री गणेशाच्या मंदिराच्या शेजारी आहे अजून एक प्रवेशद्वार, जिथून एक रस्ता जातो मुचकुंद गुफेजवळ. जाताना उजव्या बाजूला आपल्याला दिसतंय हे रेवती कुंड. सध्या या कुंडामध्ये कुणालाच उतरून देत नाही, हे कुंड बंद ठेवण्यात आलेलं आहे. अखंड तेवणारी ही दत्तधुनी, तिचं आपण दर्शन घेऊ. या मुचकुंद गुफेबद्दल रहस्यमय कथा मी आपल्याला पुढे सांगणारच आहे, परंतु त्याआधी इथल्या श्री नीलकंठ महादेवांच्या आरतीला आपण मनोभावे सहभागी होऊया.
आपण दर्शन घेतोय इथल्या मुचकुंद महादेवांचं आणि याच्याच पुढे आहेत नीलकंठ महादेव, ज्यांची स्थापना भगवान श्रीकृष्णांनी केली. चला तर आता आपण प्रवेश करूया या गुहेमध्ये. या गुफेतला रस्ता थोडासा छोटा आहे आणि थोडं स्वरूप बदललेलं आहे. प्रथम आपल्याला दर्शन होईल अन्नपूर्णा माताजींचं. खूपच छान स्वरूप आहे हे. नंतर येतात श्री गुरु दत्तात्रेय महाराज. स्वतः श्री कृष्णांनी इथल्या नीलकंठ महादेवाच्या शिवलिंगाची प्राण प्रतिष्ठा येथे केलेली आहे. इथेच पुढे यमराज, धर्मराज, सूर्यदेव, वरुणदेव, हनुमान, गणपती, विष्णू भगवान अशा सर्व स्वरूपांचे आपल्याला दर्शन होते. याच गुहेत सिद्ध परमसंत श्री लक्कड भारतीजी महाराजांची समाधी आहे. इथे पाळण्यात ठेवलेल्या बाळकृष्णापुढे भाविक झुला झुलवून आपली मनोकामना व्यक्त करतात. या मुचकुंद गुफेबद्दल पौराणिक कथा अशी आहे की पुराण काळामध्ये मुचकुंद नावाचा एक राजा होता. तो देव आणि दानव यांच्या युद्धामध्ये देवांच्या बाजूने युद्ध करत होता आणि हे युद्ध बराच काळ चालले. शेवटी जेव्हा युद्धामध्ये देवांचा विजय झाला तेव्हा या युद्धात मुचकुंद राजाने अविश्रांत आणि अविरत कामगिरी बजावल्यामुळेच देव प्रसन्न झाले आणि त्यांनी राजाची प्रशंसा केली आणि त्यास वर मागण्यास सांगितले. राजाने वर मागितला की मी अविश्रांत लढलो आहे तेव्हा मला विना अडथळा निद्रा पाहिजे आहे आणि जो कोणी माझी निद्रा भंग करेल त्याच्याकडे मी पाहिल्यास तो क्षणात भस्मसात होईल. मग देवांनी असाच वर त्याला दिला आणि राजा मुचकुंद गिरनार जवळच्या या गुहेमध्ये अविरत निद्रेत लीन झाले होते. त्यावेळेसच भगवान श्री कृष्णावरती कालयवन चाल करून आला. कालयवनाला कुठल्याही युद्धामध्ये हरणार नाही आणि त्याला अमरत्व प्राप्त असल्यामुळे श्रीकृष्णांनी एक शक्कल लढवली. या युद्धातून अचानक त्यांनी पळ काढला. कालयवनला वाटले की श्रीकृष्ण आपल्याला घाबरून पळत आहे, त्यामुळे तो त्यांच्या मागे होता. श्रीकृष्ण मुचकुंद राजांच्या या गुहेमध्ये आले. त्यांना या मुचकुंद राजाची सर्व कथा माहीत होती, त्यामुळेच त्यांनी झोपलेल्या मुचकुंदावरती आपला शेला पांघरला आणि स्वतः लपून बसले. कालयवनला वाटलं की हेच श्रीकृष्ण असावे. त्याने उन्मादाने त्यांना लात मारली त्या लाथेच्या प्रहाराने मुचकुंद राजाची निद्रा मात्र भंग झाली. त्यांना अतिशय क्रोध आला आणि त्यांनी रागाने कालयवनकडे बघितलं आणि कालयवन क्षणात त्या आगीत भस्मसात झाला. श्रीकृष्णाने अतिशय चतुराईने आपल्या बलाढ्य शत्रूचा असा काटा काढला होता. मग थोड्या वेळाने मुचकुंद ऋषींचा राग शांत झाल्यावरती भगवान श्रीकृष्ण त्यांच्यासमोर गेले आणि त्यांनी सर्व कथा सांगितली आणि मग पुढे हेच मुचकुंद राजा मुचकुंद ऋषी म्हणून प्रसिद्ध झाले. याच गुहेमध्ये स्वतः श्रीकृष्णांनी नीलकंठ महादेवांच्या शिवलिंगाची स्थापना केली. राजा मुचकुंद हे श्रीरामांचे पूर्वज आहेत. या गुहेच्या बाहेरील बाजूस एक हौद आहे. त्यामध्ये रामसेतूमध्ये वापरला गेलेला न बुडणारा एक दगड आहे. या गुहेमध्ये पहिले आपल्याला वाकून जावं लागतं, परंतु आत गेल्यानंतर आपण उभे राहून फिरू शकतो एवढी जागा आतमध्ये आहे. आजही ही गुफा त्या घटनेची साक्ष देत आहे, परंतु आता नव्या स्वरूपामध्ये हे मंदिर आपल्याला बघायला मिळतं. मग पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही गिरनारला याल तेव्हा या दामोदर कुंड आणि मुचकुंद गुफेला नक्की भेट द्या. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.